नगरपरिषद निवडणुकीपूर्वीच पक्षप्रवेशाने शिवसेनेला मानवतमध्ये मिळाले बळ. बातमी मानवत येथून. नगरपरिषदेच्या निवडणुका डोक्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. प्रत्येक पक्ष नगरपरिषदेवर झेंडा फडकवण्यासाठी उत्सुक आहे. कोणतीही निवडणूक जिंकण्यासाठी सोबत कार्यकर्त्यांची फौज असणे खूप महत्त्वाचे असते. पाथरी, मानवत आणि पूर्णा नगर परिषदेच्या निवडणुका शिवसेना पूर्ण ताकदीनिशी लढणार असल्याने शिवसेनेत प्रवेश करण्यास उत्सुक आणि इच्छुक असलेल्या लोकांना मोठ्या प्रमाणात शिवसेनेत घेऊन पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न शिवसेना नेते सईद खान करत असल्याचे निदर्शनास येत आहे. याचाच एक भाग म्हणून आज मानवत येथील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना नेते सईद खान यांच्यावर विश्वास दाखवत नगरपालिका निवडणुकीपूर्वी शिवसेनेत प्रवेश केल्याने पक्षाला बळकटी मिळाली आहे. आज मानवत येथे झालेल्या छोट्याखानी कार्यक्रमात नय्यूम जहागीर शेख, कलामभाई, रौफ अन्सारी, जिलानी शाह, कलीम शेख, सरफराज शेख, वाजिद शाह, मुश्ताक अन्सारी, पाशा पठाण, मेहबूब शेख, मुजीब शेख, शेख अतीन, शेख मतीन, जावेद शेख, फेरोज शेख, खालील शेख, मुनीर शेख, शब्बीर भाई, यासीन भाई, सोहेल शेख, गौस शेख, सलीम शेख, यकीन शेख, अफसर कोच, ताहिर अन्सारी, तालिब अन्सारी, परवेज शेख, वसीम शेख, अमजद शेख, जबाज शेख, रणसिंग तक, सुरजित तक, एजाज शेख, अफरोज शेख, सोहेल सय्यद, साबिर शेख इत्यादींनी प्रवेश केला. KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अझहर हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.